परिचय द्या.
अं, माझं नाव गहिनीनाथ सरवडे आहे. मी माझं गाव कनेरी आहे, तालुका औसा, जिल्हा लातूर. अं, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याण्णव झिरो चारशे सत्तर.
बरं.
अं, मी हे बायोफॅक्टर कंपनीचं G-vam एक दहा बारा दिवसाखाली वापरलेलं आहे. अं, आपल्याला अगोदर बऱ्याच समस्या येत होत्या. थंडीमुळं पिकाची ग्रोथ व्यवस्थित होत नव्हती आणि म्हणजे झाड एकदम थांबल्यासारखं होत होतं, म्हणजे की बाबा ह्याच्यात अं, असं अशक्तपणा आल्यासारखं, हे असे पानं पिवळे पडल्यासारखे. आणि हा जो घड आहे ना, म्हणजे केळी म्हणावं तशी निघत नव्हती, लहान केळं निघत होते आणि व्यवस्थित घड पण म्हणजे टिकत नव्हता. मग असं वाटत होते की याला खायला म्हणजे आपण खायला देत तर होतो पण खायला भेटतच नाही असं वाटत होतं.
हं.
मग पुन्हा नंतर मग हे मी बायो फॅक्टर बायोफॅक्टर कंपनीचं G-vam हे आणलं औषध. मग याला हे पाच लिटरचा डब्बा आहे, याला आपण अडीच लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रिपनं सोडलं होतं. मग आता दहा बारा दिवसांनी असं निदर्शनास आपल्या म्हणजे मला असं वाटायलं की बाबा त्या ह्याच्या ह्याचा फरक चांगलाच पडला आहे, कारण जरा पांढऱ्या मुळ्याची संख्या पण वाढली आहे <clears throat> आणि झाडामध्ये असं जरा तरोल ताजेपणा आल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे जे अगोदरचे जे हे पानं पिवळे होते ते पडलेले पडलेत, पण नंतर असा प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे झाडामध्ये एकदम असं टवटवपणा आलेला आहे. म्हणजे जसं आता खातं पितं जसा माणूस दिसतो ना, तसंच झाड पण तसं वाटायला. आणि अं, केळीची पण साईज चांगली झालेली आहे. आता बघा ही सध्या केळी कशी आहे. तर मला वाटतंय की बाबा हे हे जे औषध आहे बायोफॅक्टर कंपनीचं G-vam, हे अं, प्रत्येक पिकासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे असं माझा वैयक्तिक अनुभव आहे. कारण आपण स्वतः वापरले म्हणून अं, हा व्हिडिओ बनवलेला मी सध्या.
हं. आणि हा खोडवा आहे.
हां, आणि विशेष म्हणजे हा खोडवा आहे, <clears throat> सुरुवातीचं पीक नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला व्हिडिओमधून हा घड जरी लहान दिसत असेल तर आपण खालच्या फांद्या ह्याच्या कमी केल्या तर जेणेकरून केळीची साईज मोठी व्हावी म्हणून. अं, <clears throat> आणि ज्यावेळेस आपण हे G-vam सोडलं होतं त्यावेळेस अं, आता एकदम लहान लहान केळं होते अं, आणि एकदम फास्ट भरलं बरं का असं.
हं, हं, हं.
<clears throat> म्हणजे अं, आता ज्यावेळेस आता कसं असते, हिवाळ्यामध्ये सहसा जास्ती ऊन लागत नाही, त्याच्यामुळं झाडं अन्नद्रव्य तयार करू शकत नाहीत. <clears throat> पण हे औषध दिल्यापासून अं, म्हणजे तसा काही परिणामच म्हणजे प्रॉब्लेमच आलेला नाही.
हं.
म्हणजे झाडं भरपूर प्रमाणात अन्न तयार करून अं, आपलं फळं पण चांगले मोठे झाले. म्हणजे की बाबा हिवाळ्यामध्ये जसं झाडं वाढायचे थांबतात, तो प्रॉब्लेम याच्याने चांगला सॉल्व्ह होतो.
चालेल. हे तर सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हां, हे सगळं मला तर असं वाटतं की बाबा सर्वांनी आणि शक्यतो कुठल्याही पिकाला हे चालतंय. ड्रिपनं याला द्यायचं. आता ह्याच्या पॅकिंगचं मला काही माहीत नाही, पण हे अं, कुठल्याही म्हणजे कृषी केंद्रावर म्हण- म्हणजे जिथं औषधं मिळतात त्या ठिकाणी हे उपलब्ध असेल असं मला वाटतंय.
अवेलेबल आहे. चालेल, चालेल.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.